श्रीराम समर्थ प्रपंचाची आठवण हेच दुःखाचे कारण आपण रामापाशी मागावे एक तुझे इच्छेने सर्व जगत चालते देख त्यातील मी एक पामर रामा तुला कसा झालो जड रामा अन्यायाच्या कोटी तूच माय घाली पोटी माते लागी आले शरण त्याला नाही दिले मरण ऐसे ऐकिले आजवर कृपा करी तू रघुवीर दाता राम हे जाणून चित्ती म्हणून आलो दाराप्रती आता रामा नको पाहू अंत तुझ विण शून्य वाटे जगत ज्याचा ज्याचा मी केला स्वार्थ ते ते झाले दुःखाला कारण आता रामा कोठे जाऊ तुला टाकून कोठे राहू ऐसे कोठे पहावे स्थान जेथे होईल समाधान आता असो नसो भाव मी रामा तुझा झालो देख आता कसे तरी करी मी पडलो तुझा दारी आता लौकिकाची चाड नाही मला त्याची आवड हे ठसावे चित्ती कृपा करी रघुपती आता मनास येई तैसे करी माझे मी पण हिरो जाई जोवर देहाची संगती तो वर मी माझे ही वृत्ती राहिल अभिमानाला धरून तेथे न राहे कधी अनुसंधान काळोख अत्यंत मातला घालवायला उपाय न दुजा सुचला होता सूर्याचे आगमन काळोख जाईल स्वतः आपण प्रपंचातील संकटे अनिवार्य माझ्या बोलण्याचा करावा विचार आता कष्टीनं व्हावे फार प्रपंचाची आठवण हेच दुःखाचे मूळ कारण तेच घोकित बसल्याने न होई आनंद रूप स्मरण सुखदुःखाची उत्पत्ती आपलेपणात आहे निश्चित स्वार्थ म्हणजेच आपलेपण म्हणून माझे मीच दुःखाला कारण आपण आपलेपणात वागत गेले सुखदुःख चिंता शोक यांचे मालक व्हावे लागले अमुक व्हावे अमुक होऊ नये याचे कसे होईल त्याचे कसे होईल ही चित्ताची अस्वस्थता याचे नाव चिंता सुखदुःखे चित्ताची न राहे स्थिरता तीच त्याची खरी अवस्था सुखदुःख परिस्थितीवर नसते आपल्या जाणीवेवर अवलंबून राहते ज्यात एकाला सुख वाटते तेच दुसऱ्याला दुःखाला कारण होते दुःखाचे मूळ कारण जगत सत्य मानले आपण देहाने कष्ट केले फार त्यातील फळाचा घेऊन आधार फळ नाही हाती आले दुःखाला कारण ते झाले आपले चित्त झाले विषयाधीन नाही दुःखाच दुसरे कारण मागील गोष्टींची आठवण पुढील गोष्टींचे चिंतन हेच दुःखाला खरे कारण याला एकच उपाय जाण अखंड असावे अनुसंधान प्रपंच न मानावा सुखाचा तो असावा कर्तव्याचा वृत्ती होऊ द्यावी स्थिर चित्ती भजावा रघुवीर बोधवचन रामा सुख दुःख दोन्ही केले अर्पण तुझे चरणी आता मनास येई तैसे ठेवी या याविण न मागणे काही जानकी जीवन स्मरण जय जय राम